अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मजेतच राहा. मित्रांनो, मी Navneet Mhatre एक किडनी फेलियर पेशंट आहे आणि किडनी ट्रान्सप्लांट होऊन माझं 1.5 वर्ष पूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, स्वामींच्या अशा खूप साऱ्या प्रचिती आहेत आमच्या आयुष्यामध्ये, म्हणजे खूप मोठमोठे संकट आले आणि संकटातून एकदम आरामातच बाहेर पडलो. तर प्रत्येक ठिकाणी आम्हाला श्री स्वामींनी कसं दर्शन दिलं, कसे आमच्या पाठीशी उभे राहिले, तेच मी तुम्हाला सांगत असतो. तर 1.5 वर्षापूर्वी माझ्या किडन्या ज्यावेळी फेल झाल्या, ही गोष्ट ज्यावेळी माझ्या समजली ना, त्यावेळी आमच्या पायाखालची जमीनच सरकली होती. कारण की किडनीसारखा एवढा मोठा आजार आपल्याला येणं आणि त्याला समोर जाणं खूप मोठी गोष्ट होती. स्वामींना मी एवढंच म्हणत होतो की स्वामी, ह्या आजारासाठी तुम्ही माझीच निवड का केलीत? मी तुमची भक्ती करतो, पूजा करतो आणि हे आजार तुम्ही मलाच का दिलात? आता या प्रश्नाचं उत्तर मला काही माहितीच नव्हतं. परंतु स्वामी नेहमी म्हणतात की संकट त्याच्याच वाट्याला देतो ज्याला ती पेलण्याची ताकद असते. मित्रांनो, किडनी फेल झाल्याच्या नंतर ज्यावेळी ते ऑपरेशन मला करायचं होतं, ट्रान्सप्लांट करायचं होतं, त्यासाठी मला किडनी तर आमच्याकडे अवेलेबल होती, कारण की माझी बहीण मला किडनी देणार होती. परंतु जो ऑपरेशनचा खर्च आहे तो खूप मोठा होता. हॉस्पिटलला गेलो, इन्स्ट्रुमेंट काढले, तेव्हा त्यांनी मला 7 दिवसातच फक्त 10 लाख रुपये सांगितले. आणि हे 10 लाख रुपये आमच्यासाठी म्हणजे माझ्यासाठी तर खूपच मोठी रक्कम होती. तर बोलतात ना की काही खूप साऱ्या ट्रस्टी होत्या, आपल्या समाजाचे लोक आणि मुख्यमंत्री सहायता निधी PM यांच्याकडून आम्हाला म्हणजे हेल्प मिळणार होती, परंतु ती कन्फर्म नाही झाली होती. हॉस्पिटलला गेलो ना, त्यावेळी प्रत्येक ठिकाणी आम्हाला पैशांची अडचण येत होते आणि प्रत्येक ठिकाणी मी फक्त एकटाच श्री स्वामी समर्थांचा दावा करतो की स्वामी समर्थ, मला यातून तुम्ही बाहेर काढा, हे आजार तुम्ही मला दिलत ना, आता यातून बाहेर काढण्याची ताकद सुद्धा तुम्हीच मला द्या. तर हॉस्पिटलला गेलो, ज्या दिवशी माझं ॲडमिशन होतं, म्हणजे ऑपरेशनच्या 2च दिवस मला ॲडमिशन करायला सांगितलेलं हॉस्पिटलमध्ये. तर त्या दिवशी आम्हाला 2 लाख रुपये पैसे भरायला सांगितले होते आणि बाकीची जी फॉर्मॅलिटी काय होती ते आम्हाला सांगितलं, फक्त सांगितलं की तुम्ही 2 लाख रुपये येताना घेऊन या. आम्ही 2 लाख रुपये घेऊन गेलो आणि त्या हॉस्पिटलला आम्हाला असं सांगायचं होतं की बाकीची जी रक्कम आहे 8 लाख रुपये, ती तुम्ही कोणत्या पद्धतीने देणार, म्हणजे कुठून कुठून येणार याचं तुम्ही आम्हाला लिहून द्या. तर आमच्याकडे असं 2 लाख होते, फक्त आम्हाला एवढं माहिती होतं की मुख्यमंत्री सहायता निधीतून आम्हाला 2 लाख येणार आहेत, PM फंडातून आम्हाला 3 लाख रुपये येणार आहेत. त्याचे मेसेज वगैरे आमच्याकडे काहीच नव्हतं. तर हॉस्पिटलवाले आम्हाला ॲडमिशन घेऊन देतच नव्हते, कारण की ते बोलत होते की त्यांच्या काही फॉर्मॅलिटी होत्या की तुम्ही पैसे जे येणार तुमचे ते आम्हाला तुम्ही दाखवा कसे येणार काय ते. तर सकाळी आम्ही 7 वाजता गेलो होतो, कारण की 8-9चं आमचं ॲडमिशन करायला सांगितलं डॉक्टरांनी. तर सकाळी 7 ते संध्याकाळी 5:30 वाजता आमचं ॲडमिशन झालं. आणि खूप सारे प्रॉब्लेम येत होते. प्रॉब्लेम येण्याचं कारण एवढंच होतं की प्रत्येक ठिकाणी पैसाच कमी पडत होता.
तर ॲडमिशन आमचं झालं, स्वामींच्या कृपेने झालं, सर्वांच्या आशीर्वादाने झालं, पण ॲडमिशन झालं. मी तर फक्त एवढंच करत होतो की श्री स्वामी समर्थांचा धावा एवढंच करत होतो की स्वामी समर्थ महाराज यातून मार्ग तुम्ही दाखवा मला. आणि कोणत्या ना कोणत्या तरी रूपातून ते धावत होते, कोणाला ना कोणाला तरी पाठवत होते मदत घेऊन. संध्याकाळी 5:30 वाजता ॲडमिशन झाला आणि मग 2 ते 3 दिवसांनी माझं ऑपरेशन होते. ऑपरेशन ज्या दिवशी माझं ऑपरेशन होतं ना त्या दिवशी मी आणि माझी बायको आम्ही दोघे जण हॉस्पिटलमध्ये होतो आणि बाकीचे सर्वांना सांगितलं की तुम्ही घरी जा, उद्या सकाळी 7चं आपलं ऑपरेशन आहे, तर तुम्ही सकाळीच या, रात्रभर इथं बसून काही फायदा नाही. ते सर्वजण गेले, मी आणि फक्त माझी बायको दोघे जणच होतो. तर रात्रीचे 11 वाजता त्यांनी हॉस्पिटलने आम्हाला कॉल केला की तुमचं उद्या ऑपरेशन आहे, तर तुम्हाला पैसे भरायचे आहेत, तर तुम्ही आता पैसे तुम्हाला पेड करावे लागतील आणि तुम्हाला तेव्हाच तुमचं ऑपरेशन होणार. म्हटलं आता मी तर पेशंटच होतो, बायको खूप टेन्शनमध्ये होती की 11 11:30 वाजता मी फोन करू कोणाला, सर्वजण गावी घरीच गेलेले आहेत. मग रात्री जे 11 वाजले, 11:30 12 वाजेपर्यंत तिने माझ्या कानावर टाकली नाही गोष्ट. 12 वाजता ती पुन्हा रिटर्न आली की पैसे आपल्याला त्यांना पे करायचे आहेत, तर आपला सकाळी ऑपरेशन होईल, नाही तर ऑपरेशन होणार नाही असं सांगितलंय मला. चला मग पुन्हा काय स्वामींचाच दावा करायला सुरुवात केली, कारण की दुसरं माझ्याकडे ऑप्शनच नव्हतं. जर माझ्याकडे ऑप्शन असतं ना तर मी काहीतरी केलं असतं, माझ्या स्वामींशिवाय माझ्याकडे काहीच ऑप्शन नव्हतं. म्हटलं स्वामी समर्थ महाराज तुम्ही काहीतरी माझा मार्ग काढा, फक्त माझं ऑपरेशन होते, कारण की खूप गरजेचं होतं मला ते. तर त्यातूनच स्वामींनी असं काय मार्ग काढला की ते जे काउंटरवाले होते ते म्हणाले की ठीक आहे, आता रात्र झाली आणि तुम्ही एक लेडीज आहात, तर सकाळी तुमची माणसं लवकर बोलवा आणि त्यामध्ये काहीतरी ते डिस्टर्ब करतील. आणि सकाळ झाली, माणसं आली, हॉस्पिटलमध्ये येऊन मला बेडवर ठेवलं आणि ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेलं. ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं तरी पण माझं बिल पे नाही झालं होतं. मग जे माझी लोकं होती, माझ्या घरची लोकं होती, जी ऑपरेशनच्या दिवशी बाहेरून आली होती, त्यांनी काय मॅनेज केलं असेल ते त्यांनाच माहिती असेल, कारण की ह्या गोष्टी मला माहितीच नव्हत्या, कारण की त्यांनी माझ्यापर्यंत पोचवलेच नाही त्या. मी फक्त एकच गोष्टीचा विचार करत होतो की स्वामी महाराज मला यातून बाहेर काढा, कारण की खूप मोठा खर्च आहे आणि जास्त दिवस हॉस्पिटलमध्ये राहणं आपल्याला परवडणारं पण होतं. मेन म्हणजे ऑपरेशन होणं सर्वात महत्त्वाचं होतं आणि ते सुद्धा झालं. पैसे कुठून आले, कसे आले मला काहीही माहिती नव्हतं, कारण की 15 दिवस माझ्या हातामध्ये फक्त मोबाईल होता, मी ते मॅसेज बघत होतो कुठून पैसे येतात काय येतात. ज्या ट्रस्टी देत होते ते डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जात होते, बाकीचे जे PM फंडातून येणार होते, मुख्यमंत्री सहायता निधीतून येणार होते, ते सुद्धा हॉस्पिटलला जाणार होते, परंतु ती रक्कम येतच नव्हती. ऑपरेशन झालं, ऑपरेशन झाल्याच्या नंतर ज्या दिवशी मला डिस्चार्ज होतं त्या दिवशी सुद्धा पैशांचाच प्रॉब्लेम झाला, कारण की बिल 10 लाखाच्या वरती प्लस झाला. बाकीचे औषधं जे काही लागणारे जे साईडचे औषध आहेत ते वेगळेच होते, पण तो हॉस्पिटलचा जो खर्च होता मिनिमम ना तो पे आम्हाला करायचा होता. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही 7 दिवसामध्येच घरी जावा, कारण की जास्त दिवस राहिला तर तुमचा खर्च वाढणार आहे.
आणि मग आम्ही ऑपरेशन जेव्हा झालं ना, तर त्या दिवशी डिस्चार्ज होतं सकाळी 11 ते 11:30चं आणि पुन्हा आम्हाला 2.5 लाख रुपये भरायचे होते. आमच्याकडे एक रुपयाही नव्हता. 2.5 लाख एक्स्ट्रा वाढले होते. 2.5 लाख आम्हाला कॅश भरायची होती आणि 3 लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीतून येणार होते. म्हणजे एकूण 5 लाख रुपये आम्हाला भरायचे होते त्या दिवशीच, तर आम्हाला डिस्चार्ज मिळणार होतं. आता पुन्हा प्रश्न पैशाचा येत होता की काय करायचं, पैसे येणार नाही. मुख्यमंत्रीचे पैसे येणार होते, पास झालेले, मॅसेज सर्व आलेले, परंतु पैसे हॉस्पिटलमध्येच पोहोचत नव्हते. खूप जणांना कॉल केले, घरच्या लोकांना कॉल केले, बऱ्याच जणांना कॉल केले, मंत्रालयामध्ये सुद्धा कॉल केले ज्यांच्या ओळखी होत्या तेवी. तर पैशांचं काय अरेंजमेंट, पैसे तिकडून ट्रान्सफर झाले ते पण हॉस्पिटलपर्यंत पोहोचले नव्हते. आता आम्हाला एवढं माहिती होतं की जर आजचा दिवस पुन्हा एक पुढे ढकलला तर हॉस्पिटलचा खर्च अजून वाढणार आहे. तर आम्हाला काही करून आम्हाला डिस्चार्ज घ्यायचंच होतं. आणि बोलतात ना की स्वामींची अशी काही कृपा असते की आपल्याला ते संकट दाखवतात की आपल्याला काहीतरी त्यातून शिकायला मार्ग भेटतो, की आपल्याला जेव्हा संकट येतात ना तेव्हा आपण काय सेव्हिंग करायला पाहिजे, कुठल्या गोष्टी कशा वागायला पाहिजे, ह्या गोष्टी आपल्याला श्री स्वामी समर्थ प्रत्यक्ष दाखवतात, शिकवतात. त्यातून आपण काहीतरी घ्यायला पाहिजे. आणि ह्या गोष्टी जेव्हा आम्ही बऱ्याचशा चुकाच केल्या होत्या म्हणा, ज्यावेळी आपल्याकडे काय होतं त्यावेळी आपण मौज मजा मस्ती करत होतो, त्यावेळी आपल्याला माहिती नव्हतं की फ्युचरमध्ये आपल्याला काय होणार, कोणतं संकट आपल्यावरती येणार आहे. आणि विषय इथं आहे की डिस्चार्जच्या दिवशी आम्हाला पैशांची गरज लागली 5 लाखाची. आता करायचं काय? संध्याकाळी 6-7 वाजा आल्यावर मंत्रालय वगैरे सर्व बंद व्हायला आले. हॉस्पिटलचे जे वर्कर लोक होते ना, त्यांनी सांगितलं की आता हॉस्पिटलचे जे वर्कर जे ड्युटीवाले आहेत ते लोक काउंटरवाले गेले की सकाळी जे येतील तेच तुमची फॉर्मॅलिटी पूर्ण करतील. आणि योगायोग असं म्हणायचं की 7 वाजता मुख्यमंत्री सहायता निधीतून 3 लाख रुपये ट्रान्सफर झाले आणि सर्वांनी एकदम निश्चिंत असा श्वास सोडून दिला की जे संकट मोठं होतं ते निघून गेलं. आम्ही लगेच डिस्चार्ज घेतलं, गाडी पकडली, टॅक्सीत बसलो आणि मला पुन्हा रिटर्न PM फंडामधून कॉल आला, म्हणजे मेसेज आला, लेटर आलं घरी की तुमचे 3 लाख रुपये तिकडे पास झालेले आहेत. मी तुम्हाला मुख्यमंत्री सहायता निधीचे 3 लाख बोलत, 3 लाख नाही 2 लाखच, आणि PM फंडाचे 3 लाख रुपये. तर ते 2 लाख रुपये सुद्धा पास झाले आणि PM फंडातून 3 लाख रुपये सुद्धा पास त्याच दिवशी झाले. तर एक चमत्कार म्हणजे बोलतात ना की खूप मोठा असा चमत्कार होता. आणि ते पैसे मला ना डॉक्टरांनी सांगितले होते की ऑपरेशन झाल्याच्या नंतर जो तुम्हाला जो वर्षभर तुम्हाला खर्च आहे ना तो खूप मोठा आहे, म्हणजे महिन्याला कमीत कमी 30 ते 40 हजाराचा तुला खर्च आहे. तर ह्या गोष्टी होत्या ना, त्या गोष्टी मला त्या सर्व पैशातून मॅनेज झाल्या. म्हणजे स्वामी जे करत होते ना टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने ते एकदम व्यवस्थित करत होते. आणि या 1.5 वर्षामध्ये या पैशांचा आम्ही व्यवस्थित पुरेपूर उपयोग केला आणि श्री स्वामी समर्थांनी मला या संकटातून पूर्णपणे बाहेर काढलं. आता मी कामाला जातो, जॉब करतो आणि माझी फॅमिलीसुद्धा खूप खुश आहे, आनंदी आहे.
काम करतो, त्यामुळे घरामध्ये सर्व गोष्टी घडतात चांगल्या. आणि स्वामींचा हा आशीर्वाद आहे ना की जेवढ्या प्रचिती तुम्हाला सांगणार ना तेवढ्या माझ्यासाठी खूप कमी आहेत. तर मी पुन्हा पुन्हा सांगतो की स्वामी समर्थांचं आमच्या आयुष्यात येणं हे खूप मोठी गोष्ट आहे. आता मी स्वामी समर्थांची भक्ती करतो ही कोणाला माहिती नाही, कारण की मी कधी ती भक्ती कोणाला दाखवतच नाही. स्वामी नेहमी सांगतात की माझे तुम्ही भक्त आहात ना ते कोणी तुम्ही कोणाला सांगू नका. आणि जी मी भक्ती करतो ती फक्त मी छोटीशी भक्ती करतो आणि ती मनापासून करतो. तर माझा हा छोटासा एक व्हिडिओ होता स्वामी समर्थांची प्रचिती. तर तुम्हाला तो आवडला असेल तर मित्रांनो प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. यूट्यूबवरती सध्या मी नवीनच आहे, काहीतरी नव्याने करायचं ना, काहीतरी नवीन करूया यासाठीच मी एक संकल्पनाच केलेली आहे आणि ह्या गोष्टीमध्ये आता पूर्णपणे मी उतरलेलो आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणतो आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.